नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेत याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. थोडक्यात आहे, मुंबईसाठी बघा 2,34,000 प्लस, नागपूर 65,000 प्लस, पुणे कारागृह 80,000 प्लस. म्हणजे लक्षात ठेवा, कारागृह पुणे सर्वात जास्त फॉर्म असण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर नागपूर 30,700, CP Pune 67,000, SP Bhandara 3,600, Jalna 7,600, Dhule 7,800, Chhatrapati Sambhajinagar 2,600 plus आहेत. त्याच्यानंतर काही विद्यार्थ्यांनी बघा SRPFचे पण पाठवलेले आहेत आपल्यासाठी. SRPF 6 number गट 17,000, 13 नंबर गट 9,800, 15 नंबर गट 30,700, SRPF 20 number गट 65,000 प्लस आहेत. म्हणजे तुम्ही यामध्ये दोन निकष लावू शकतात. एक, तुमची तयारी कुठल्या जिल्ह्यासाठी परफेक्ट आहे हा स्वतःचा अंदाज स्वतःलाच पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, फॉर्म आलेली संख्या न काउंट करता किंवा न पाहता तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये कट ऑफ क्लिअर करू शकतात असा थोडा अंदाज घ्या. मागील वर्षीचा कट ऑफ बघा आणि त्यानुसार फॉर्म भरा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. धन्यवाद.